साबुदाण्याचा वाफेवरचा पापड अगदी गोलाकार असा झालेला आहे. ह्यातील एक एक दाणा साबुदाण्याचा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही या पापडाचा आवाज ऐका, तर अगदी कुरकुरीत असा आपला हा पापड झालेला आहे. अगदी नायलॉन साबुदाणा दिसतो त्या प्रकारे हा पापड झालेला आहे. फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत साबुदाण्याचे वाफेवरचे पापड, तेही इडली पात्रामध्ये बिना झंझट अगदी सोप्या पद्धतीने. हा पापड पहा, अगदी ट्रान्सपरंट काचेसारखा झालेला आहे. एका वेळेस तुमचे 14 ते 16 पापड तयार होतात. अगदी गोलाकार आणि पांढरे शुभ्र अगदी ट्रान्सपरंट असे पापड तयार झालेले आहेत आपले. उन्हात वाळल्यानंतर पापड पाहतो पाहूया आपण, तर तुम्ही पाहू शकता आपला पापड अगदी तिप्पट फुललेला आहे. अगदी गोलाकार आणि पांढरा शुभ्र असा पापड तयार झालेला आहे. खिचडी बनवण्यासाठी आपण जो रेग्युलर साबुदाणा वापरतो तोच मी इथे साबुदाणा वापरलेला आहे हा पापड बनवण्यासाठी. अगदी साबुदाण्यातला दाणा दाणा फुललेला आहे, तुम्ही पाहू शकता. पटकन रेसिपीला सुरुवात करूया, कुठेही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. रात्री पहा, इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा आपण जो खिचडी बनवतो तो साबुदाणा आहे. बारीक साबुदाणा मी ह्यापेक्षा वापरलेला नाही, जो आपला रेग्युलर साबुदाणा आहे खिचडी बनवण्यासाठी आपण जो वापरतो तोच इथे मी वापरला आहे. पहिले एक पाण्याने साबुदाणा छान चोळून चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा. ह्यातील पाणी आता काढून घेऊया. आता मित्रांनो पुढची महत्त्वाची स्टेप. आता पहा, इथे आपण साबुदाण्यातील पाणी काढून घेतले आहे. एक पाण्याने आपण साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने बरोबर ह्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचे आहे आपल्याला. मी तुम्हाला प्रमाणासहित सांगत आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
साबुदाणा
साबुदाणा बुडेल इतके मी ह्यामध्ये पाणी घातलेले आहे. आता आपण ह्यावर प्लेट ठेवूया आणि रात्रभर साबुदाणा आपण भिजवून घेणार आहोत. एक वाटी साबुदाण्यासाठी अर्धा वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हेच प्रमाण तुम्ही इथे वापरा, कारण साबुदाण्यामध्ये पाणी किती घालायचे हे कळत नाही, त्यामुळे इथे मी प्रमाण सांगितले. आता साबुदाणा सकाळी पाहूया, तर पहा अगदी मोकळा सुटसुटीत साबुदाणा झालेला आहे.
आहे.
पापड बनवण्यासाठी असाच आपल्याला मोकळा सुटसुटीत आणि साबुदाण्यामध्ये थोडासा ओलसरपणा पाहिजे, पूर्णही साबुदाणा आपल्याला अगदी कोरडा नको. साबुदाण्याचा एक दाणा आपण दाबून पाहूया, तर पहा अशा प्रकारे साबुदाणा भिजलेला आहे. इतपत आपल्याला साबुदाणा भिजलेला पाहिजे. मी सांगितलेले प्रमाण जर तुम्ही वापरले तर छान अगदी मोकळा सुटसुटीत आणि थोडासा ओलसर असा साबुदाणा तयार होतो. इथे माझा थोडा व्हिडिओ स्किप झाला आहे फ्रेंड्स, तर यामध्ये पाव चमचा मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचा सर्व साबुदाणा. आता मी इथे इडली पात्र घेतलेले आहे. इडली पात्राला आता तूप ग्रीस करून घेऊया, जेणेकरून पापड ह्याला चिकटणार नाही. तूप जर तुम्हाला इथे वापरायचे नसेल तर अगदी थोड्या प्रमाणात तेलाचा इथे तुम्ही वापर करू शकता, 1 ते 2 थेंब. छान मोकळा करून घेतला आहे इथे मी साबुदाणा. आता पहा जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे ह्या इडली पात्रामध्ये साबुदाणा पसरवून घ्यायचा. अगदी दाटसर असा साबुदाणा आपल्याला पसरवून घ्यायचा नाही, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे साबुदाणा तुम्ही पसरवून घ्या. इथे मला गोलाकार पापड हवे आहेत, त्यामुळे अगदी गोलाकार असा मी हा साबुदाणा पसरवून घेतला आहे. अशा प्रकारे सर्व साबुदाणा मी पसरवून घेतला आहे एका इडली पात्रामध्ये. अगदी छान दिसत आहे, गोलाकार असे दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारेच आपल्याला साबुदाणा पसरवून घ्यायचा आहे.
आता दुसऱ्याही इडली पात्राला तेल किंवा तूप ग्रीस करून घ्यायचं. याही इडली पात्रामध्ये आता त्या प्रकारे साबुदाणा पसरवून घेऊया. एका वेळेत 14 किंवा 16 पापड तयार होता इडली पात्राच्या कप्प्यानुसार. साबुदाणा इथे माझा संपलेला आहे, त्यामुळे 2 कप्प्यामध्ये मी साबुदाणा काही पसरवला नाही. तर इथे माझे 12 पापड तयार होणार आहेत इडली पात्रामध्ये एका वेळेस. इडली पात्राच्या भांड्यामध्ये इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे आधीच 5 मिनिट. पाण्याला छान आता उकळी येत आहे. आता आपण ह्यामध्ये हे इडली पात्र ठेवून देऊया दोन्ही पण. मध्यम गॅसवर इथे पाण्याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर इडली पात्र ह्यामध्ये ठेवायचे दोन्ही पण. गॅसची फ्लेम इथे कुठेही आपल्याला बारीक करायची नाही, मध्यम गॅसवरच आपण ही सर्व प्रोसेस करणार आहोत. आता ह्यावर झाकण ठेवून द्यायचे, कुठूनही आपल्याला वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही, याची बिलकुल वाफ बाहेर जाऊ नये, त्यामुळे ह्यावर तुम्ही दगड किंवा एखादे जड भांडे ठेवू शकता. नाही ठेवले तरी काही हरकत नाही, ह्यातून अजिबात वाफ आपली बाहेर जाणार नाही. फुल फ्लेमवर आपण हे 7 ते 10 मिनिटं छान वाफवून घेणार आहोत.
आता
बरोबर 10 मिनिटांनी झाकण काढूया. तर पहा, तुम्ही पाहू शकता आपले पापड अगदी ट्रान्सपरंट काचेसारखे झालेले आहे. जवळूनही मी तुम्हाला हे दाखवणार आहे. एक एक पात्र आता आपण खाली काढून घेऊयात. आता पहा फ्रेंड्स, जवळून तर पहा आपले पापड अगदी काचेसारखे पारदर्शक असे झालेले आहे आणि अगदी गोलाकार असे आपले पापड तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला 10 मिनिटं पूर्ण थंड करून घेणार आहोत, त्याआधी बिलकुल पापड काढायचे नाहीत. आता छान थंड पापड झालेले आहे. आता सुरीच्या साहाय्याने पहिले कडा सोडून घ्यायच्या पापडाच्या, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. पापडाच्या छान कडा सोडून घेतल्यानंतर हाताने पहा अशा प्रकारे पापड आपल्याला उचलायचा आहे. अजिबात पापड हा इडली पात्राला चिटकत नाही, अगदी सहजासहजी हा पापड निघतो. तुम्ही पाहू शकता अगदी छान गोलाकार असा आपला पापड तयार झालेला आहे. इथे मी पॉलिथिन पेपर अंथरला आहे. आता पापड आपण ह्यावर टाकून घेऊया. आता सेम अशा प्रकारेच अजून एक मी पापड तुम्हाला काढून दाखवते. सुरीच्या साहाय्याने पापडाच्या कडा सोडून घ्यायच्या आणि दोन्ही हाताने पापड उचलायचा एका साईडने. हाही पापड पहा अगदी आपला छान निघालेला आहे आणि अगदी गोलाकार असा तयार झालेला आहे. अशा प्रकारेच मी सर्व पापड काढून घेते. मागच्या साईडनेही तुम्ही पाहू शकता अगदी छान असा पापड निघत आहे आपला. आता शेवटचा पापड मी काढून घेत आहे. तर हाही पापड आपला अगदी सहजासहजी छान निघालेला आहे. आणि इथे इडली पात्र पहा, पापड अजिबात इडली पात्राला चिकटलेले नाही. इथे माझे 12 पापड तयार झालेले आहे एक वाटी साबुदाण्यामध्ये मोठ्या आकाराचे.
आता
हे जे पापड आहे आता सध्या ऊन नाहीये जास्त, त्यामुळे एक दिवस मी फॅन खाली सुकवणार आहे आणि एक दिवस ऊन आल्यावर याला ऊन दाखवणार आहे. आता एका साईडने पापड वाळल्यानंतर पलटी करून मी परातीमध्ये ठेवले आहे सर्व पापड. तर पहा हा पापड किती छान असा दिसतो आहे. इथे पहा छान मी पापड आता वाळवून घेतले आहे आणि छान ट्रान्सपरंट पारदर्शक असे आपले काचेसारखे पापड पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत. आता लगेचच आपण पापड तळून पाहूया. तेल इथे छान माझं गरम झालेलं आहे. आता पापड ह्यामध्ये घालूया. तर एक पापड मी घालून घेतला आहे. तर पहा आपला पापड तुम्ही पाहू शकता दुप्पट ते तिप्पट फुललेला आहे.
हा पापड पहा अगदी पांढरा शुभ्र झालेला आहे आणि ह्यातील एक न एक साबुदाणा अगदी टम फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
बिना झंझट एका वेळेत 14 ते 16 पापड इडली पात्रामध्ये तयार होतात. ही अगदी सोपी पद्धत आहे.
अजून एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. हाही पापड पहा तुम्ही अगदी तिप्पट फुललेला आहे.
अशा प्रकारे नक्की तुम्ही आपल्या रेग्युलर साबुदाण्यापासून पापड बनवून पहा आणि मला कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. हा पापड पहा तुम्ही अगदी गोलाकार आणि साबुदाणा अगदी ह्यातील एक न एक टम फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण हा पापड तोडून पाहूया.
आता तुम्ही पापडाचा आवाज ऐका तर अगदी छान कुरकुरीत असा आपला हा पापड तयार झालेला आहे आणि अगदी दाना दाना ह्याचा मोकळा झालेला आहे. जसा आपला नायलॉन साबुदाणा दिसतो त्या प्रकारेच ह्याचा दाना अगदी छान टम असा फुगलेला आहे ह्या पापडाचा. अशा प्रकारे तुम्ही साबुदाण्याचे वाफेवरचे पापड नक्कीच करून पहा. तर फ्रेंड्स, खरंच खूप मेहनतीने व्हिडिओ बनवला आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.